नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सत्ताधारी भारतीय जनता पार्टीमध्ये येणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्या या व्हिडिओनंतर तापलं राजकारण, तर राज्यासह देशभरामध्ये मानला जातोय भाजपला सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात सर्वात मोठा फटका सहन करावा लागला होता, पण विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपसह मित्रपक्षांनी जोरदार कमबॅक केले. अशातच आता भाजपमध्ये मोठा भूकंप येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. नुकतीच भाजप सरकार असलेल्या राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत बैठक पार पाडली. मोदी यांच्याबरोबर या बैठकीसाठी पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे उपस्थित होते. या बैठकीतील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. या व्हिडिओवरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्यात सर्व काही आलबेल नसल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे पुढील काही दिवसामध्ये भाजपमध्ये मोठा भूकंप होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. तर या बैठकीसाठी भाजपचे सरकार असलेल्या राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आधीच बैठकीच्या दालनात हजर झाले होते. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह बैठकीच्या दालनात आले. त्यावेळी सर्वांनी एकमेकांना नमस्कार केला. मात्र अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांनी नमस्कार तर सोडाच, पण एकमेकाकडे पाहिलेही नाही. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला देशभरातून फटका बसला. मागील वेळी तीनशेपेक्षा जास्त जागा जिंकणारा भाजप यंदा दोनशे चाळीस जागावरच अडकला. या निकालानंतर मोदी आणि शहा योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून हटवणार आहेत असे दावेसुद्धा केले जात आहेत. आता नुकताच व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर मोदी, शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्यातील नाते बिघडले असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय बैठकीमध्ये भाजपचे नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे दिग्गज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एकमेकांकडे बघितलं सुद्धा नाही. त्यामुळे भाजपमध्ये गटातटाचं राजकारण सुरू झाल्याचं आता विरोधी पक्षाकडून बोललं जात आहे. दरम्यान भाजपमध्ये आता गटतट निर्माण होऊन नितीन गडकरी आणि योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात नरेंद्र मोदी आणि अमित शहा असल्याचं चित्र असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे नेते काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टीमधील सर्व काही आलबेल नसल्याचं दिसून आलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या मनमानी कारभारामुळे योगी आदित्यनाथ आणि नितीन गडकरी सारख्या व्यक्तींना न्याय मिळत नाही का?
याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.